नमस्कार, Maharashtra Lokrajya News मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. उस्मानाबाद येथील श्रीमती सुशिलादेवी साळुंखे कॉलेज ऑफ एज्युकेशनमध्ये आज मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आजच्या दिनी डॉक्टर प्रकाश कांबळे यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्याचबरोबर स्वामी रामानंद तीर्थ यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर रत्नाकर मस्के, डॉक्टर निशांत निर्मळे, डॉक्टर देवदत्त खजूरकर, प्राचार्य चेतन गायकवाड, डी एड कॉलेजचे प्रभारी प्राचार्य श्री दत्तात्रय पवार, श्री संतोष पोतदार, डॉक्टर बी आर शिंदे तसेच श्री बिराजदार, श्री राठोड, श्री घोडके, श्री शिंगरी, श्री रमेश पवार, श्री सतीश काकडे, सर्व शिक्षक, प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर प्रकाश कांबळे यांनी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या.